प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर आम्ही रोज न्यूजला पाहतो की वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी इथपर्यंत आली. जगतवंद्य जगद्गुरू जगतमान्य देहुनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांची पालखी इथपर्यंत आली. खरं जर आत्मचिंतनानं विचार केला, आध्यात्मिक जागृतीनं विचार केला, तर आम्ही लक्षात घेतलं पाहिजे, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई ही चार भावंड किंवा जगद्गुरू तुकोबाराय किंवा संत शिरोमणी नामदेव महाराज या सर्वांच्या पालख्या खरं तर अशा ठिकाणी पोचलेले आहे की त्यांच्या जीवनाचं सार्थक त्यांनी करून घेतलेलं आहे. आणि ते जीवनाचं सार्थक करत असताना, ती पालखी मोक्षापर्यंत पोचवत असताना त्या सर्वांच्या जीवनामध्ये एक फार महत्त्वाचा घटक आहे आणि तो घटक म्हणजे आध्यात्मिक सद्गुरू. वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली आपले निवृत्तीनाथ दादा आध्यात्मिक सद्गुरूला शरण गेले तेव्हा माऊली म्हणाल्या की ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उद्धरलो गुरुकृपे. गुरुच्या कृपेने खरं तर माझा उद्धार झाला असं माऊलींना म्हणायचं आहे. किंवा जगद्गुरू तुकोबाराय चैतन्य बाबांना शरण गेले. एवढंच नव्हे नव्हे तर नामदेव महाराज खेचर स्वामींना शरण गेले. एवढंच नव्हे नव्हे तर निवृत्तीनाथ दादा गहिनीनाथांना शरण गेले. मुक्ताईनी आपले दादा ज्ञानदेव महाराज यांच्याकडून ज्ञान घेतलं. चांगदेवाला मुक्ताईनी ज्ञान दिलं. याच्यातून सिद्ध होतं की वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये मी अडकलोय आणि हे संकट मला, या संकटातून मला बाहेर यायचं आहे. आणि हे संकट माझ्यावरती जे आलेलं आहे की जन्म मरणाच्या फेऱ्याचं, की 83,99,999 योनी फिरून नक्षिकांत असा मनुष्यदेह मला मिळाला. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा तो जन्म मरणाचा फेरा नको, हारी पडलो आता संकट निवारी. या संकटातून तू मला बाहेर काढ. आणि त्या संकटातून बाहेर येण्यासाठी या संतांनी मंतांनी पंतांनी आध्यात्मिक गुरुला प्राप्त केलं आणि व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त करून घेतला. आणि खऱ्या अर्थानं आध्यात्मिक गुरुला शरण जाऊन खरं तर विश्वाच्या कल्याणासाठी ते अहोरात्र लोकांना आध्यात्मिक जागृती करत आवाज देत होते की आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला, सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे हरी पाहिला. आम्ही तनाने वारी करतो, पालखी इथपर्यंत गेली तिथपर्यंत गेली, आम्ही आनंद घेतो, पण आमच्या आत्मचैतन्यरूपी खरं तर आत्मज्ञानाची पालखी त्या सद्गुरूकडून ज्ञान घेतल्यानंतरच खरं तर जन्ममरणाची ती वारी चुकणार आहे. आणि खरं तर आमची पालखी त्या गंतव्यस्थानपर्यंत पोचणार आहे, मोक्षापर्यंत पोचणार आहे, हे आम्हाला कधी समजणार आहे? अहो, ते तेव्हाच समजतं जेव्हा आमच्या जीवनामध्ये आध्यात्मिक सद्गुरू येतात. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, जगद्गुरू तुकोबाराय, संत शिरोमणी नामदेव महाराज किंवा संत मीराबाई, कुणाचंही नाव घ्या, त्यांनी आध्यात्मिक गुरुला प्राप्त केलं. आणि खरं तर आध्यात्मिक गुरुला शरण जाऊन त्यांनी आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या हरीला पाठ केलं. आणि जेव्हा हरीला पाठ केलं गेलं तेव्हाच माऊलींकडून हरिपाठ हे काव्य लिहिलं गेलं. हरीला पाठ करणं म्हणजे काय, तर आत्मसात करणं, आत्मा परमात्म्याशी भेटवून देणं. आणि जोपर्यंत आम्ही आत्म्याला परमात्म्याशी भेटवून देत नाही आहे तोपर्यंत आमच्या जीवनाचं सार्थक होऊ शकत नाही बाबांनो. आणि त्या जीवनाचं जर सार्थक करायचं असेल तर आमच्या जीवनामध्ये आध्यात्मिक सद्गुरू येणं गरजेचं आहे आणि आम्ही आध्यात्मिक सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे. म्हणतात ना, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. किंवा माऊलींनी सांगितलं की जे जे भेटे भूत ते ते मानी जय भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. की या भूवरील जेवढी शरीर आहेत ती ती ईश्वराची घरे आहेत. हा बोध जोपर्यंत तुमच्यामध्ये येत नाही आहे, हा बोध जोपर्यंत तुम्हाला होत नाही आहे तोपर्यंत काही उपयोग नाही आहे. आम्ही आयुष्यभर हरिपाठामध्ये म्हणत राहतो, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेव सार चोजविले.
हे सार काय आहे? सार म्हणजे शाश्वत. शाश्वत परमात्मा, ज्याला शस्त्र कापू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही. आज तोच शुभ संदेश समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी देत आहे. कारण निरंकारी मिशनची ओळखच अशी आहे की संत निरंकारी मिशन काही कोणता पंथ नाही आहे, संत निरंकारी मिशन काही कोणता धर्म नाही आहे, तसेच संत निरंकारी मिशन काही कोणता संप्रदायसुद्धा नाही आहे. तर संत निरंकारी मिशन एक आध्यात्मिक विचारधारा आहे आणि त्या विचारधारेद्वारे एका प्रभू परमात्म्याची, निर्गुण निराकाराची, जो अभेद आहे, अचद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे, ज्याला आदी मध्य अंतरहित प्रभू परमात्मा म्हटलं जातं, ज्याला आधीही नाही, मध्यही नाही, अंतही नाही, अशा प्रभू परमात्म्याची, निर्गुण निराकाराची, जो तुमच्या माझ्यामध्ये सामावलेला आहे, जेथे जातो तेथे तो माझ्या संगतीत चालविशी हाती धरून या, अशा देवापर्यंत पोचवण्याचं महान कार्य आज संत निरंकारी मिशन करते. अंधारातून प्रकाशाकडं नेण्याचं महान कार्य आज संत निरंकारी मिशन करते. तुम्हाला माहिती असेल की कालच योगा दिवस साजरा केला संत निरंकारी मिशनने आणि त्यांनी आळंदीला जाणाऱ्या त्या रस्त्यांवरती साफसफाई केली. कारण संत निरंकारी मिशनची शिकवणच ही आहे की कचरा अंदर हो या बाहर हो, दोनों हानिकारक होते है. आता आतला कचरा म्हणजे काय? तर राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, षड्रिपू विकार हा आतमध्ये आपल्या कचरा असतो. तोही साफ पाहिजे आणि तुमचं प्रेझेंटेशनही साफ पाहिजे आणि इंटेन्शनसुद्धा साफ पाहिजे. कारण दुनिया प्रेझेंटेशन बघते आणि भगवंत इंटेन्शन बघत असतो. आज संत निरंकारी मिशनचा तोच भाव आहे की cleanliness of mind is godliness. मनाचं पावित्र्य हेच ईश्वरत्व असतं. आणि म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, आम्हाला आमच्या जीवनाची पालखी जर मोक्षापर्यंत पोचवायची असेल, जर जन्ममरणाच्या फेरेची वारी चुकवायची असेल, तर आम्हाला वर्तमान समयाच्या सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे. आणि आज समयाच्या वर्तमान सद्गुरू, सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज खरं तर तो ब्रह्मज्ञानाचा इशारा, ब्रह्मज्ञानाचं वर्म, ब्रह्मज्ञानाचा बोध देऊन खरं तर तुमच्या जन्माचं सार्थक करतायत, तुमचा यहलोक आणि परलोक सुहेला करतायत. म्हणून या आणि श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं स्वतःचा यहलोक आणि परलोक सुहेला करा बाबांनो. प्रेमाने बोला, धन्य निरंकारजी, एवं राम कृष्ण हरी.